राज्यातल्या सगळ्या 29 महापालिकांची निवडणूक आता एकाच टप्प्यात होणार आहे अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. नागपूर, चंद्रपूर या दोन महापालिकांची निवडणूक आरक्षण मर्यादेच्या मुद्द्यामुळे नंतर होईल आणि अन्य 27 महापालिकांची निवडणूक एकत्र होईल असं म्हटलं जात होतं. मात्र तरीसुद्धा सगळ्या 29 महापालिकांची निवडणूक आता एकाच टप्प्यात होईल असं स्पष्ट झालंय. साधारणपणे जानेवारीच्या तिसऱ्या आठवड्यामध्ये त्यासाठीचं मतदान होईल असं म्हटलं जात आहे. निवडणूक आयोग आज महापालिकांची निवडणूक जाहीर होण्याची शक्यता आहे. त्याचवेळी नागपूर आणि चंद्रपूरचा निकाल हा सुप्रीम कोर्टाच्या अंतिम निकालाच्या अधीन असेल असं निवडणूक आयोगानं सांगितलेलं आहे. आपल्यासोबत ganesh kavade जोडले गेलेले आहेत. गणेश, खरं तर सगळ्या निवडणुकांची घोषणा आज होऊ शकते, या सगळ्या निवडणुकांची आचारसंहिता लागू शकते का आजपासून, त्याबद्दल काय सांगता येईल?
नक्कीच महानगरपालिकेच्या 29 महानगरपालिकेसाठी आज किंवा उद्या या 2 दिवसामध्येच आहे ते आचारसंहिता लागणार असल्याचं सूत्रांकडून माहिती मिळते. कारण की ज्या पद्धतीने निवडणुकीसाठी जी काही तयारी करावी लागते ती विशेष तयारी देखील आहे ती निवडणूक आयोगाची पूर्ण झालेली पाहायला मिळते. तर दुसरीकडे मुंबई महानगरपालिकेसाठी संबंधित अधिकाऱ्यांची देखील आहे ती नेमणूक आहे ती झालेली पाहायला मिळते. ज्या निवडणूक कार्यालयामध्ये ही नेमणूक करावी लागते ती देखील नेमणूक कालच पार पडलेली आहे. त्यामुळे कुठेतरी आज दुपारी किंवा उद्याच्याला ही आचारसंहिता आहे ती लागू शकते आणि त्यामुळे कुठेतरी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका गेल्या काही वर्षांपासून त्या रखडलेल्या पाहायला मिळत होत्या, त्या कुठेतरी होतील हे आता जवळपास स्पष्ट झालेलं पाहायला मिळतंय.
धन्यवाद सविस्तर माहितीसाठी गणेश. आता एकाच दिवशी एकाच टप्प्यात सगळ्या 29 मनपांची निवडणूक लागू शकते अशी शक्यता वर्तवली जाते, तेव्हा आज पत्रकार परिषद होते का याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.